नमस्कार मंडळी, सुरुवात कशी करावी ते समजेना. हा थोडासा सेन्सिटिव्ह टॉपिक आहे. सकाळी उठल्या उठल्यानंतर नेहमी आम्ही इंडियाच्या बातम्या पहिल्यांदा अगोदर बघतो आणि नंतर लावल्या तर अमेरिकेतल्या बातम्या बघत असतो. एकदम ती न्यूज आली की कोलकातामध्ये जिथे आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त दुर्गामातेची पूजा केली जाते आणि तिथल्या एका गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये एका महिला डॉक्टरवरती रेप झाला आणि तिला मारण्यात आलं. तर ती न्यूज ऐकता ऐकता मी पुढे अजून थोडंफार बघत होते, तर बऱ्याच गोष्टी जेव्हा अशा समजल्या तेव्हा म्हणजे खरंच पायाखालची जमीन निसटणं किंवा एकदम भीती वाटली. नेमकं असं झालेलं की जवळजवळ एक महिन्यापासून मी आणि अंशिका आम्ही दोघी एकट्याच अमेरिकेत आहोत. कारण माझ्या घरी थोडीशी मेडिकल इमर्जन्सी आल्यानंतर माझ्या हसबंडला इंडियाला ट्रॅव्हल करावं लागलं तर आणि ते सध्या इंडियामध्ये आहेत आणि आम्ही दोघी अमेरिकेतच आहोत. पण इथे असताना असं कधी मला एकदम ती भीती वाटली नाही की खूप वेळा रात्री पण आम्ही कुठे ग्रॉसरीला गेलो किंवा बाहेर वॉक करत असेल तर कधी अशी भीती वाटली नाही. मुली कधी पण आपल्या घरी किंवा आपल्या वर्क प्लेस जिथे काम करतात आणि आपल्या देशात जास्त सेफ फील करतात, बट आपल्या देशामध्येच म्हणजे ह्या गोष्टी खूप दिवसापासून घडत आहेत. तर ह्याला तर अजून आत्तापर्यंत काही सोल्युशन नाही असंच वाटतं मला, कारण ह्याच्याबद्दल बऱ्याच केसेस झाल्यात. त्या काही दिवस वगैरे कॅन्डल मोर्चा काढला जातो किंवा खूप सारे स्ट्राईक केले जातात, बट त्याच्यानंतर पुन्हा काही दिवस ती न्यूज येत राहते आणि नंतर त्या न्यूजचं काय होतं किंवा त्याच्या पुढे काय निर्णय घेतला तो हे कधीच काही होत नाही. आणि माझ्या एका बेंगॉली फ्रेंडला पण मी त्या दिवशी फोन केला, म्हटलं अगं असं असं झालं आहे वगैरे, तर ती सांगत होती की हां तिथे आता डॉक्टरनी सर्वांनी हे मोर्चा सुरू केलेत, बट काही काही होणार नाही, काही गोष्ट काही दिवसानंतर ती न्यूज निघून जाईल, कुणाच्या नंतर ते हे पण होणार नाही. बट हे असं का घडायला पाहिजे ॲक्च्युली? खूप लोकांना आपल्या महाराष्ट्रात पण खूप जणांना कदाचित ही न्यूज माहीत नसेल किंवा कोणाला माहिती असेल तर बऱ्याच वेळा अशा जेव्हा न्यूज येतात तेव्हा खूप जणांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया असतात. कुणाच्या असतात की हां ठीक आहे आता ह्या गोष्टी तर होतात, बट ह्याचं काय आता काय मुलींनीच तुम्ही व्यवस्थित राहिलं पाहिजे, व्यवस्थित कपडे घातले पाहिजेत, अशा रात्री अपरात्री फिरलं नाही पाहिजे. बट आता इथे तर एक महिला डॉक्टर जी 31 वर्षाची आहे, जिचं MBBS 5.5 वर्ष पूर्ण करून PGच्या सेकंड इयरला तिचं त्या ट्रेनिंग फेजमध्ये होते, MD करून तिला गोल्ड मेडल तिला घ्यायचं होतं असं तिच्या वडिलांच्या आईवडिलांच्या ह्याच्यामध्ये वाचलं मी वगैरे.
आणि जिथे एवढ्या कष्टाने मुलीला त्यांनी शिक्षण दिलं असेल, तिने तिची म्हणजे एवढं कष्ट करून तिने MBBSचा अभ्यास केला असेल आणि MBBSमध्ये किती अभ्यास करावा लागतो हे आपण नाही सांगू शकत. माझे खूप जण रिलेटिव्ज आहेत जे डॉक्टर आहेत वगैरे, तर त्यांच्याकडून खूप वेळा ऐकलं मी की खूप अभ्यास करावा लागतो, खूप साऱ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, एवढं हार्डवर्क करून एक्झाम देऊन पास व्हावं लागतं, तिथे पण तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. एवढं करून त्यांच्या आईवडिलांनी तिला शिकवलं असेल, सगळे मोठमोठे स्वप्न पाहिली असेल आणि ती त्या दिवशी 36 तास जवळजवळ ड्युटी करून इमर्जन्सी वॉर्डमध्ये रात्री 11, 11:30ला जेवण केलं आणि तिच्या आईला फोन करून सांगितलं हा मी ठीक आहे वगैरे, आता उद्या येईल किंवा असं काही नॉर्मल त्यांचं बोलणं झालं होतं. आणि ती फक्त मला वाटतं की ती आराम करायला तिथे कुठे सेमिनार हॉल होता तर तिथे ती थोडा वेळ आराम करायला गेली रात्री 2च्या आसपास वगैरे. आणि सकाळी डायरेक्ट तुमच्या घरी फोन येतो, तुमची मुलगी क्रिटिकल आहे, तुम्ही लवकर या. आणि आल्यानंतर त्यांना कळते की नाही तिने सुसाईड केलं आहे. कुठलंच काही क्लिअर त्यांना इन्फॉर्मेशन कळत नव्हती, जे डेड बॉडी होती ते पण दाखवत नव्हते. आणि जेव्हाही त्यांना 2-3 तासानंतर ती पाहिली तर तेव्हा तिची एवढी विचित्र अवस्था होती की म्हणजे चष्म्याच्या काचा म्हणतात की आतमध्ये डोळ्यापर्यंत गेलेल्या, सगळी सगळी बॉडी पूर्ण इंजर्ड होती. ह्या अवस्थेत बघताना त्या आईवडिलांची काय स्थिती असेल आपण थोडीसुद्धा कल्पना करू शकत नाही. एवढं करून, एवढं शिक्षण देऊन आईवडिलांना हा दिवस जर पाहायचा असेल किंवा मुलींनाही हा दिवस पाहायचा असेल तर मला असं वाटतं की आपण 78 वर्ष आपल्या आत्ताच आपण साजरे केलं स्वातंत्र्य दिन. आणि स्वतंत्र भारतात जर मुलींना हे सर्व गोष्टी अजूनसुद्धा घडत असतील, मुलींना कुठलंच स्वातंत्र्य म्हणता येणार नाही. आणि मग आपण खरंच स्वातंत्र्य दिन हा खऱ्या अर्थाने साजरा होतो आहे का? किंवा जे सरकार बेटी बेटी पढाओ बेटी बचाओ हे सगळं सांगतात, वेगवेगळ्या स्कीम्स असतात मुलींसाठी वगैरे, आणि आता इथे या मुली शिकलेल्या मुलींवरती जर हा अत्याचार होत असेल तर कुठलेही आईवडील आता इथून पुढे थोडंसं हे करताना त्यांच्या मनात नेहमी शंका तर असतेच. इवन 20 वर्षापूर्वी जेव्हा माझे आईवडिलांनी मला पुण्याला, माझ्या बहिणीलासुद्धा पुण्याला शिक्षणाला पाठवलं होतं, तेव्हासुद्धा तो काळसुद्धा एवढा हे होता, तरी पण नेहमी म्हणजे काळजीपूर्वक राहा, हे राहा, ते राहा. तो तर 20 वर्षापूर्वीचा काळ आहे. त्याच्यानंतर भारतात किती सारी प्रगती झाली आहे, चंद्रयान 3 लॉन्च केलं आहे, कुठपर्यंत सगळ्या गोष्टी म्हणजे एवढ्या प्रोग्रेस केल्यात, तरी पण ह्या गोष्टी घडतात हे खरंच म्हणजे एक दयनीय किंवा वाईट, खरंच म्हणजे वाईट गोष्ट आहे. आता खूप वेळा असं होतं की ही गोष्ट घडल्यानंतर खूप लोकांच्या प्रतिक्रिया असतात की नाही नाही ते मुलींचे कपडे असे, मुली तशाच राहतात किंवा मुलींचे राहणीमानानुसार सुद्धा मग असं होतं, मग मुलींनी थोडंसं व्यवस्थित राहावं, म्हणजे तरी सगळा दोष हा मुलींवरती येतो. इथे तर ती महिला डॉक्टर ड्युटी करत होती, इमर्जन्सी वॉर्डचे पेशंट हँडल करत होती.
फुल कपड्यामध्ये व्हाईट ॲप्रन घालून, तर तसंही असतं. तर मग छोट्या मुलींवरती सुद्धा कधी छोट्या मुलींना 4-5 वर्षाच्या मुलींच्या केसेससुद्धा कधी आपल्याला ऐकण्यात नसते आल्या किंवा वयस्कर महिलांच्यासुद्धा किती वेळा केसेस ऐकायला येतात. आणि ह्या बाबतीत गव्हर्नमेंट नेमका कुठला ठोस निर्णय का घेत नाही ह्याचा पण हा एक प्रश्न आहे. ते असं झालं की आपल्या इथे कुठलाच कडक नियम नाही आहेत, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडत राहतात. जेव्हा काहीतरी नक्की काही कठोर निर्णय होईल की जेव्हा खरंच जे रेपिस्ट असतात त्यांना काही कठोर सजा, जसं मी म्हणते मृत्यूदंड किंवा जसं बाकीच्या कंट्रीमध्ये खूप सारे कडक नियम आहेत, खूप सारी कडक सजा दिली जाते, म्हणून बऱ्याच बाहेर ठिकाणीसुद्धा ह्या खूप म्हणजे रेप केसेस खूप कमी आहेत. तर इंडियामध्ये असा कुठलाही कडक नियम नसल्यामुळे ह्या गोष्टी घडत घडत असतात आणि घडत राहणार. तर मग ह्या स्वतंत्र भारतात खरंच महिलांना स्वातंत्र्य आहे का? किंवा ज्या देशामध्ये मी श्रीरामांची भूमी आहे, कृष्णांची भूमी आहे, जिथं एका स्त्रीसाठी हे सगळं घडलं होतं, एका स्त्रीच्या इज्जतीसाठी हे सगळं रामायण महाभारत घडलं म्हणतात, त्या देशामध्ये आपण अजूनसुद्धा इतक्या वर्षानंतर सगळी प्रगती करून जर ही गोष्ट होत असेल तर खरंच म्हणजे वाईट गोष्ट आहे. आणि मी एक मुलगी आहे किंवा एका मुलीची आई आहे म्हणून ही गोष्ट मला जास्त लागली. कारण खूप वेळा असं होतं की अशा न्यूज येत राहतात तर खूप वेगवेगळ्या लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया असतात. हां ठीक आहे, हे तर होत राहतं वगैरे, काही नाही होणार, हे एक चालूच राहणार, मुलींनीच थोडंसं आपली काळजी घ्यायची, मुलींनी थोडंसं कराटे शिका, हे शिका, स्वतःचं संरक्षण स्वतः करता आलं पाहिजे. बट कोणीच ही गोष्ट बोलत नाही की ह्याबद्दल नक्की एखादा कठोर निर्णय घेतला पाहिजे सरकारने. हे रेपिस्ट लोकं स्वतंत्र ते स्वतंत्र फिरतायत आणि ज्या मुली आहेत त्यांना सर्व ह्या गोष्टींचा म्हणजे सामोरे जावे लागते. आणि खूप वेळा एखादी गोष्ट जोपर्यंत आपल्या लोकांबद्दल घडत नाही किंवा आपल्या अवतीभोवती घडत नाही तोपर्यंत लोकांना कधी कधी सिरियसनेस पण वाटत नाही, मला असं वाटतं या गोष्टीचा. कारण ह्या आल्यानंतर मी खूप वेळा लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया ऐकल्या. काहींचं असं ऐकलं की की नाही ठीक आहे, बरं झाले आम्हाला मुलं आहेत, मुलींचं टेन्शन हे असंच असतं, किंवा काहींचं असतं ठीक आहे आपल्या महाराष्ट्रात थोडं ते बेंगॉलमध्ये घडलं वगैरे, अरे पण आपल्या भारतीय मुलगी आहे ते तिथे घडू शकते आणि कुठेही घडते ॲक्च्युली. ही सगळ्या देशामध्ये देशाचा हा प्रॉब्लेम आहे. हा म्हणजे ह्याला काही सोल्युशन का नाही निघत किंवा असं फर्म सोल्युशन कधीच होत नाही. किती जण म्हणजे किती वेळा कॅन्डल मार्च केलं जातं, हे केलं जातं, काही दिवस ते प्रकरण ठीक आहे दाखवत राहतात किंवा लोकं करतात हे आंदोलन वगैरे, पण त्याचं नंतर मला वाटतं शेवट कधीच होत नाही. तर हे आंदोलन जे आत्ता डॉक्टरांनी तिथे करतायत, ठीक आहे, आपलं हे गोष्ट खूप त्यांना पाठिंबा किंवा तिथे जाऊन आपल्याला ह्या सगळ्या आंदोलनात भाग नाही जरी घेता नाही आला तरी आपण ती सोशल मीडियावरती किंवा असं थोडंसं सपोर्ट दाखवायला पाहिजे. आणि हे सगळं काहीच नाही करता आलं तरी ॲटलिस्ट आपण आपल्या घरात जसं मुलींना आपण शिकवत असतो लहानपणापासून की नाही तू ठीक असं वाग तसं वाग, तुला सासर घरी गेल्यानंतर तुला भरपूर गोष्टी हे करावं लागतील, तसं आपण कधी मुलांना स्पेशल म्हणजे बॉईजला कधी आईवडील शिकवताना दिसतात का की बाबा तू बायकांचा रिस्पेक्ट कर, आईचा रिस्पेक्ट कर, बहिणीचा रिस्पेक्ट कर, बाकीच्या मुलींचा रिस्पेक्ट कर. निवांत मुलं कधी कधी फिरतात तर खूप वेळा आईवडिलांचंच हे असतं, हा मुलगा आहे तो फिरणारच बाहेर, की खूप वेळा लक्ष पण नसतं की तो काय करतो बाहेर. मला असं नाही म्हणायचं की सर्वच पुरुष असे असतात की हे काही काही विकृत लोकांमुळे पूर्ण म्हणजे पुरुषांनासुद्धा मान खाली घालावं लागते, असे कृत्य होत असतात वगैरे. तर ही जी अशी वृत्ती येते कुठे? मला असं वाटतं की असे काही जन्मतःच विकृत लोकं जन्माला येत नाहीत, कदाचित ते जोपासले जातात किंवा असं म्हणता येईल की बऱ्याच वेळा म्हणजे आईवडिलांनीसुद्धा हे आईवडीलसुद्धा काही काही ठिकाणी जबाबदार म्हणता येईल. ह्या अशा विकृत लोकांना जिवंत राहण्याचं मला नाही वाटत काही अधिकार आहे की तुमच्यामुळे एखाद्या मुलीचं तिच्या आईवडिलांचं पूर्ण आयुष्य हे जातं आहे आणि तुम्ही निवांत फ्रीली फिरतायत. याबद्दल काहीतरी ठोस हे केलं पाहिजे. अशा नराधमांना शिक्षा भेटली पाहिजे आणि शिक्षा एवढी जबरदस्त भेटायला पाहिजे की कधी कधी असं वाटतं की त्यांना बाहेर सगळ्यांसमोर असं बाहेर शूट केलं पाहिजे, फाशी दिली पाहिजे. कधी कधी न्यूज पण पाहावीशी वाटत नाही, दिवसभर तेच पॉलिटिक्स, तेच त्याच न्यूज वगैरे. जिथे खरंच सपोर्ट पाहिजे, खरंच ज्या गोष्टींना काहीतरी चांगली गोष्ट काहीतरी घडवून आणायची त्या बाबतीत न्यूज नाही चालत जास्त असं मला वाटतं. तर मग त्यांनी तेव्हा सगळ्यांसमोर हे त्यांना सजा होताना दाखवलं पाहिजे आणि जे की करून बाकीचे विकृत लोकांनासुद्धा ही गोष्ट अशी काही करताना म्हणजे नक्कीच एकदा विचार त्यांनी केला पाहिजे ही काही गोष्ट करताना वगैरे. तुम्ही खूप वेळा माझे व्हिडिओ पाहत असाल की माझ्या मैत्रिणींना मी बऱ्याच वेळा म्हणजे आपल्या इथलं कल्चर त्यांना पण खूप आवडतं की त्यांनी ऐकलं आहे, वाचतात त्या की इंडियन कल्चर. आणि तुम्हाला सांगते की इथं लिटरली आपल्या इथल्या USच्या लायब्ररीमध्ये महात्मा गांधीचे बरेच आपले आपले खूप सारे इंडियन पुस्तकं इथे आहेत आणि जे वाचत असतात त्यांना आपल्या कल्चरबद्दल खूप चांगलं वाटतं इथल्या लोकांना आणि म्हणजे ते खूप चांगल्याने बघतात आपल्याकडे. मला अजून आठवतं एकदा माझ्या मैत्रिणीचं माझं डिस्कशन चालू होतं, मग ती मला म्हणत होती की जेंडर रिव्हीलचे वगैरे फोटोज व्हिडिओज दाखव ना अंशिकाच्या वेळेचे वगैरे. तर जेंडर रिव्हील म्हणजे काय की इथे तर ते अगोदरच कळते की तुम्हाला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे. तर मी तिला म्हटलं नाही असं तर आमच्याकडे नसतं, आमच्याकडे ही गोष्ट बॅन आहे वगैरे, असं आम्हाला कळत नाही. तर ती म्हटली का म्हणून, मग ती अशी खूप सारी खोलात खोलात जात होती. मग तिचा मला एक डायरेक्ट प्रश्न होता की का म्हणजे तुमच्या इथे म्हणजे खूप लोकांना गर्ल चाइल्ड नको आहे का किंवा काय, असं बरंच काही गोष्टी हे होत गेल्या. तर मी तिला सांगत होते, नाही नाही, आमच्या इकडे आता इक्वॅलिटी आहे, मुलगा मुलगी असं काही फरक नाही. पण खरंच हा फरक संपला आहे का? बरेच प्रश्न म्हणजे येत राहतात डोक्यात, हे करत राहतात. एक महिन्यापासून मी आणि माझी मुलगी इथे एकटी, आम्ही या दोघी अमेरिकेत आहोत. तर तेव्हा मला भीती नव्हती वाटली, बट जेव्हापासून ती न्यूज पाहिली आहे तर तेव्हा मनात भीती की आमची इच्छा आहे की आमच्या मुलींनी डॉक्टर व्हावं असं खूप वेळा, कारण मी माझ्या फॅमिलीमध्ये एवढे म्हणजे अशा मेडिकल इमर्जन्सी पाहिल्यात. मागच्या वर्षी माझ्या सासऱ्यांचं जेव्हा ब्रेन सर्जरी झाली होती आणि जेव्हा डॉक्टर आले होते आणि ते मग ते बोलले होते की नाही, तुमच्या वडिलांची तब्येत आता स्टेबल आहे, काही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मग मी लिटरली माझ्या म्हणजे हजबंडला म्हटलं होतं की आपण म्हणतो की देव ह्याच्या शोधावा माणसात आहे, तर खरंच मला आज म्हणजे डॉक्टरमध्ये दिसतो. खरंच तसंच आहे की आपलं म्हणजे देवाच्या रूपे हे डॉक्टर काम करत असतात आणि त्यांच्याबरोबर हा अत्याचार होतोय, तर सगळ्यांनी म्हणजे खरंच सपोर्ट केला पाहिजे आणि त्या आपल्या बहिणीला न्याय भेटला पाहिजे. ज्या दिवशी भारतात मुली स्वतंत्र फ्रीली रात्री अपरात्री फिरू शकतात, आपल्या ऑफिसमध्ये किंवा घरी सगळीकडे निवांतपणे राहू शकतात, तेव्हाच आपला भारत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झाला असं म्हणता येईल.
जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा। सारे जहाँ से अच्छा।